या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नगराध्यक्षपदाच्या निवडणूक प्रचारात तणाव निर्माण करणारी पोस्टरफाड घटना शनिवारी समोर आली. हुतात्मा स्मारक परिसरात अखिल भारत हिंदू महासभेचे उमेदवार रमेश दत्तात्रय भोर यांच्या अधिकृत परवानगीने लावलेल्या प्रचार पोस्टर अज्ञातांनी रात्री फाडल्याचे निदर्शनास आलं. या प्रकरणी जिल्हा प्रवक्ते सुनील सामंत व जिल्हाध्यक्ष राजेंद्र तोरसकर यांनी हुपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ही घटना पूर्वनियोजित गुन्हेगारी कट असून स्वच्छ निवडणूक प्रक्रियेवर प्रहार असल्याचा आरोप त्यांनी केला. तक्रारीत I P C चारशे सत्तावीस, एकशे त्रेपन्न ए, पाचशे तीन, पाचशे सहा, एकशे वीस बी तसेच Representation of the People Act एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. C C T V footage जप्त करून आरोपींचा शोध घेऊन तातडीने अटक करावी अशी मागणीही पदाधिकाऱ्यांनी केली. या घटनेमुळे हुपरीत राजकीय वातावरण तापले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांनी तक्रारीची दखल घेत पुढील तपास सुरू केला आहे.